नमस्कार महाराष्ट्र, तुम्ही पाहताय breaking news Bharat T V, हे महाराष्ट्रातील एक अधिकृत चॅनल. आणि आता बघूयात महाराष्ट्र बोर्डाने म्हणजेच महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याद्वारे घेतल्या जाणाऱ्या वार्षिक बारमाही परीक्षा इयत्ता दहावीचा निकाल आज दिनांक तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जारी करण्यात येणार आहे. श्रोत्यांनो, या निकालाची आतुरता दहावीतील सर्वच विद्यार्थ्यांना तसेच त्यांच्या पालकांनासुद्धा असल्याची आपल्याला दिसून येत आहे. पाल्यांना तसेच पालकांना दहावीच्या रिझल्टची या ठिकाणी आतुरतेने ते वाट पाहत आहेत असं आपल्याला दिसायला मिळत आहे. महाराष्ट्रातील एकूण जो पासआउट दर आहे किंवा ज्याला आपण अपेक्षित रिझल्ट म्हणू शकतो तो चौऱ्याण्णव टक्के येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तविली जात आहे. यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी जो आहे तो प्रवेश घेतला होता. यामध्ये त्या ठिकाणी पन्नास पंचावन्न टक्के जे आहेत ते मुलांचा समावेश आहे, तर पंचेचाळीस टक्के मुलींचा समावेश आहे. त्यात त्यातल्या त्यात एकोणवीस त्या ठिकाणी तृतीयपंथी विद्यार्थीसुद्धा आपल्याला दहावीच्या परीक्षेला बसलेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अनुमानित दरानुसार कोकण विभागाचा सर्वोच्च दर राहण्याची शक्यता आहे. अठ्ठ्याण्णव पूर्णांक तीन टक्के जो आहे तो कोकण विभागाचा पासआउट क्रमांकाचा म्हणजे पासआउट दर किंवा पासिंग रेशिओ ज्याला म्हणतो आपण तो असण्याची या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. श्रोत्यांनो, मी तुम्हाला सांगणारच आहे त्या की तुम्हाला रिझल्ट कशा प्रकारे पाहायचा आहे. त्या अगोदर या ठिकाणी आपण आपल्याला जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे की मागील वर्षी चा जो निकाल होता दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस या रोजी जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार यावर्षी जो दहावीचा निकाल आहे या ठिकाणी थोडासा लवकर लागल्या लाग लागला आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. कारण आज दिनांक तेरा मे आहे, याचा अर्थ जवळजवळ पंधरा चौदा पंधरा दिवस अगोदरच जे आहे विद्यार्थ्यांना त्यांच्या म्हणजे परीक्षेतील जे त्यांनी कार्य केलं किंवा परीक्षेत ज्या प्रकारे त्यांनी जे कष्ट घेतले त्याचं फळ आज त्यांना पाहायला मिळणार आहे. तर श्रोत्यांनो, आता बघूयात आपण या ठिकाणी निकाल कसा बघायचा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डिजिलॉकर या माध्यमातून तुम्हाला तो जो आहे निकाल तुम्हा तुमच्या मोबाईलवरती दिसणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राचे अधिकृत संकेतस्थळसुद्धा या व्हिडिओ खालील दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी मी तुम्हाला मेन्शन केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन तिथे तुमचा रोल नंबर, तुमची मला वाटतं जन्मतारीख, तुमचा रोल नंबर आणि भाषा निवडली की तुम्हाला जो आहे रिझल्ट लगेचच कळणार आहे. यावर्षी कोणत्या पद्धतीने जो आहे कसा त्याचा पॅरामॅट्रिक असणार आहे याविषयी मी सुद्धा जो आहे हा व्हिडिओ एक व वाजेच्या अगोदरच बनवतो, त्यामुळे मला सुद्धा माहिती नाही. परंतु दरवर्षीप्रमाणे जे आहे तुमचा रोल नंबर आणि तुमची जन्मतारीख टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला जो आहे तुमचा निकाल दिसत असतो. यावर्षीसुद्धा तसाच पॅरामीटर असायला हवा असा एक माझा अंदाज आहे. त्याचबरोबर तुम्ही मोबाईलद्वारे, एस एम एसद्वारे सुद्धा तुम्ही तुमचा रिझल्ट या ठिकाणी पाहू शकता. तर सर्व श्रोत्यांना जे आहेत महाराष्ट्र शासनाच्या बोर्डाकडून म्हणजेच महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या जे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे जे शिक्षण मंत्री आहेत तसेच शिक्षण राज्यमंत्री आहेत यांच्याकडून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी आहेत, दहावीच्या परीक्षेला बसलेले सर्व विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत. आणि मी सुद्धा तुम्हाला माझ्याकडून जे आहेत शुभेच्छा देतोय. चांगले यश तुम्ही सर्वांनी संपादन करावे आणि तुमचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने यावा अशी मी या ठिकाणी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही सर्वांनी जे आहेत रिझल्ट या डिस्क्रिप्शन खाली दिलेल्या म्हणजे या व्हिडिओ खाली जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये जे आहे लिंक दिलेलं आहे त्या लिंकच्या सहाय्याने तुम्ही तुमचा रिझल्ट या ठिकाणी पाहू शकता. तर श्रोत्यांनो, हा होता आजचा आपला व्हिडिओ. मिळू भेटूया आपण पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एखाद्या नवीन माहितीसह. तेव्हापर्यंत breaking news Bharat T V या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि तुमच्या मित्रमंडळींना, आप्तस्वकीयांना जे आहे हा व्हिडिओ शेअर करा, ज्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जे आहे रिझल्टची जी लिंक आहे ती सुद्धा पोहोचली जाईल. तर धन्यवाद श्रोत्यांनो, नमस्कार.